सत्यासाठी आमची धडपड, महाराष्ट्र नाद न्यूज मराठी.
येथे काँग्रेसचे विलास इंगोले यांनी संपूर्ण महानगरपालिकेमध्ये चारही त्यांचे नगरसेवक निवडून आणलेले आहेत. त्याचप्रमाणे बबलू शेखावत यांनी सुद्धा त्यांचा गट राखलेला आहे. त्याचप्रमाणे बडनेरा मतदारसंघामधील तुषार भारती यांचा जवळपास पराभूत झाल्यासारखं वाटत आहे त्या अनुषंगाने. परंतु कशा प्रकारे जो जुनं नगरसेवक त्यांचे काय प्रभागात कामं असलेले असल्यामुळे त्या कारणाने त्यांचं नेतृत्व आज कायम राहिलेलं आहे. त्या कारणाने बबलू शेखावत यांचे चारही नगरसेवक निवडून आलेले आहेत. त्याचप्रमाणे विलास इंगोले यांचे सुद्धा नगरसेवक चारही निवडून आलेले आहे. संपूर्ण आढावा महाराष्ट्र नान मराठी न्यूजच्या माध्यमातून देत राहू, पाहत रहा.
सत्यासाठी आमची धडपड, महाराष्ट्र नाद न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.